आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365. संगमनेर शहरातील नाशिक पुणे महामार्गालगत साखर कारखाना कार्यस्थळावरील अमृतेश्वर मंदिरासमोरील परिसरामध्ये जुना वाद मिटवण्यासाठी गेलेल्या दोन गटामध्ये तुंबळ हाणामारी झाली आणि यातील एका तरुणानं धारदार शस्त्रानं वार करून दुसऱ्या गटातील एका युवकाचं मनगटच हातावेगळं केलंय. ही घटना बुधवारी सकाळी घडली आहे. यामध्ये साई दिलीप वाकुंडे, राहणार विडी कामगार सोसायटी, तालुका संगमनेर या तरुणाचं मनगट हातापासून वेगळं केलं गेलंय. या हल्ल्यानंतर तो रक्तबंबाळ अवस्थेमध्ये पडला होता, तर तो गंभीर जखमी झाल्यामुळे त्याला नाशिक या ठिकाणी खासगी रुग्णालयात दाखल केलं गेलंय. तर या घटनेनंतर दुसऱ्या गटातील आरोपी फरार झालेत. साई वाकुंडे हा बेशुद्ध अवस्थेमध्ये असल्यामुळे अद्यापही संगमनेर शहर पोलिसांना त्यांनी जबाब दिलेला नाही. त्यामुळे शहर पोलीस ठाण्यात अद्यापर्यंत कुठलाही गुन्हा दाखल नाही. संगमनेर शहरातील तरुण कोयते घेऊन फिरत असताना संगमनेर शहर पोलीस नेमकं करता काय असा सवाल विचारला जातोय. शहरातील घुलेवाडी परिसरामध्ये दोन तरुणांमध्ये किरकोळ वाद झाला होता. तर हा वाद सुरू असताना 10 ते 12 जणांनी एका युवकाला मारहाण केली आणि यातूनच हा वाद विकोपाला पोहोचला. दरम्यान यातील युवक साई वाकुंडे हा वाद मिटवण्यासाठी गेला असता दुसऱ्या गटातील तरुणांनी त्याच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला केला आणि यात त्याचं मनगट हातावेगळं केलं गेलंय. दरम्यान बुधवारी दुपारपर्यंत शहर पोलीस हातावर हात मारून माहिती घेण्यात व्यस्त होते. शहर पोलिसांचा कोणताही धाक गुन्हेगारांवर राहिला नाही. त्यातून अशा प्रकारच्या घटना घडतायत. नुकतेच बदलून आलेले पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांच्याकडून शहरवासियांना मोठ्या अपेक्षा आहेत आणि त्यातच हा भयानक प्रकार घडल्यामुळं आणि आरोपी अजूनही मोकाटच असल्यानं शहर पोलीस नेमकी करता काय असा प्रश्न आता नागरिक विचारू लागलेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.